समारंभ. माझे नाव मयुरी ज्ञानेश्वर लामतुले आहे. मी वर्ग दुसरी शिकत आहे. आजचा कार्यक्रम निरोप समारंभाचा आहे. त्यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे. नमस्कार बालमित्रांनो, आजच्या या निरोप स्वागत समारंभाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपस्थित शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, गावचे सरपंच, उपस्थित शिक्षिका व शिक्षक, सर्व मित्र परिवार, गावातील व वस्तीवरील सर्व ग्रामस्थ, माता भगिनी व माझ्या बालमित्रांनो, 1956 साली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा म्हणून या शाळेची स्थापना झाली. 2008 वर्षी नव्याने नलाबले मॅडम या शाळेत रुजू झाले. 7 वर्षांच्या कालखंडात त्यांनी शाळेचा काल पालट केला. त्यांनी शेवटचे 2 वर्ष मला ह्या शाळेत शिकण्याची संधी मिळाली. इयत्ता पहिली ते दुसरी शिक्षण घेत असताना दोन्ही वर्ष मला नलाबले मॅडम शिक्षिका होते. त्यांच्याविषयी काय बोलावं? काही माणसं ही वादळी असतात, काही माणसं ही वादळी असतात, तर काही माणसं वादळ निर्माण करत असतात, तर काही माणसं आलेली वादळ अंगावर चढून इतरांचा कल्याण नंददीपासारखे आयुष्यभर तेलवत जातात. विद्यार्थी जीवनाचा नंददीप आयुष्यभर तेलवत ठेवण्यासाठी आयुष्य समर्पित करणारे, इतरांचा सुख दुःख सदैव सर्वांच्या सोबत राहणारे म्हणजे आपले सर्वांचे लाडके सोनलाबले मॅडम. आयुष्याच्या उतरे हळूहळू आपले नलाबले मॅडम आज 7 वर्षानंतर ह्या आपल्या शाळेतून बदली झाल्या आहेत. आज त्यांचा निरोप समारंभ. आजचा क्षण मंगल मंगलण्याचा, आजचा क्षण मंगल मंगलण्याचा. ज्ञानाचे मार्ग दाखवणाऱ्या सुवर्ण थंबाचा, ज्ञानाचे मार्ग दाखवणाऱ्या, ज्ञानाचे मार्ग दाखवणाऱ्या, बापासारखे वेळ गरज विद्यार्थ्यांना शिस्त लावणारे आणि वेळ प्रसंगी आईसारखी मायाळू होऊन आम्हा विद्यार्थ्यांवर माया लावणारे नल्लाबले मॅडम. सर्वांना मदत कर शाळेचा सर्वांगीण विकासात त्यांचा मोलाचा वाटा आहे. शाळेत विविध सुविधा निर्माण करण्यासाठी वेळ काळ पाहिला नाही. त्यांच्या मनात नेहमी एकच विचार असायचा, आदरणीय मॅडम, तुम्ही इतकं सहज दिलं, मायाही लावली, साथ पण दिलं, कसं होतं पाहिलं नाही, पण तुमच्या मूल आम्हा विद्यार्थ्यांना सोनं झालं. मनाला दिलदार, वागण्यात जबाबदार, कामात हलपदार, नेतृत्व शानदार असे सर्व उत्पन्न अष्टपैलू व्यक्तिमत्व सोनल नलाबले मॅडम. आयुष्याच्या उतरेल्या हळूहळू उतरत जावे. आयुष्याच्या उतरेल्या हळूहळू उतरत जावे. चालता चालता पायामध्ये बल तेवढे जपत राहते. त्यांनी अतती आठवणीच्या हिंदू वड्यावर सदैव झुलवत राहावे. आठवणीच्या हिंदू वड्यावर नृत्य सदैव झुलवत राहावे. आदरणीय नलाबले मॅडम म्हणजे सर्वांगी व्यक्तिमत्व, किलबिल निर्भीड, विठाली सैनिक, कुशल मुख्याध्यापक असे अनेक गुणकाल जीवनाच्या लखमुजावर साथ जीवनाच्या अष्टपैलू व्यक्तिमत्व नलाबले ने मॅडम नलाबले काही कमी पडू दिलं नाही. जिथं कमी तिथं मी, जिथं कमी तिथं मी. या प्रमाणे मॅडम नेहमी आम्हाला आमच्या मॅडमच्या स्वभाव पाठीशी उभा राहिले. मॅडमसाठी एवढेच म्हणू इच्छितो. मॅडमचा
किती लिहून आणलंय.
जसा जसा फळासारखा वर काठेली पण आतून गोड समृद्धीने भरलेल्या जीवनाला पुन्हा मिळते निरोगी देशाची जीवन पुन्हा मिळू दे.
ए, बोलू का रे? सोहम?
निरोगी देशाची गोड.